बघा आला.
घरी आली पहिले तर दिवाबत्ती केली आणि ना आता बनवायला घेते जेवण. त्यासाठी ना बाबांना सांगितलेलं मटण आणा आणि मी बनवते सुकटची चटणी, भाकरी. आणि भाकरी पण मी येताना घेऊन आलेली. स्वतः भात लावते आणि बाबा आल्यावर ना भाजी बनवते. तर चला मग आता पहिले ते कांदे कापून घेते मी. आणि काही ना ॲमेझॉनवरनं ना असे मस्त साडी कवर मागवलेले, भरपूर मोठे आहेत आणि पंचवीस पीस आहेत त्याच्यामध्ये. तर आता झालं आहे सगळं जेवण म्हणून इथे मस्त मटणची भाजी बनवली आहे. आणि ना मी मटण खात नाही, तिथे भात लावला आहे. स्वतःसाठी माझ्यासाठी बनवली चटणी आणि भाकर. तर आता पटकन मी जेवून घेते आणि बोलले मी साडेसहाला बाबूला येताना घेऊन येतो.
मंदिर सजवायला आलो आहे, तर सर्व फुलं काढून ओरिजिनल फुलं लावायचे. किती मी काम चालू आहे आपला आणि आज घरी प्रोग्राम आहे. एस के ब्लॉग कंटिन्यू करेल घरना.
Hey guys, so welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal. Jai Shivray, Jai Maharashtra. आजचा व्लॉग मी एकटी स्टार्ट करते कारण हे गेलेले दुकानात त्यांची ऑर्डर आहे. आणि मी मम्मीकडे आली होती काल रात्रीच, कारण डीमार्टमध्ये जायचं होतं आणि थोडीशी दादाच्या लग्नाची शॉपिंग बाकी होती. आणि आज ना आम्ही तोडणारे वडे, म्हणजे दहा पंधरा दिवस आधी वडे तोडतात. सो ते म्हणजे सगळ्या डाळींचं मिक्स पिठांचं असतं आणि त्याला टेरेसवरती जाऊन आता पाच जणी मिळून ते वडे तोडतात आणि ते वाळत ठेवतात उन्हामध्ये. तर मी फक्त थोडंसं स्टार्टिंगचं करून मम्मी चालली घरी जेवण बनवायला. बाबू थोडं असेल इकडेच, नाहीतर मग मम्मी सोडेल त्याला बाबूला घरीच. सो बाबू आता खेळतोय आणि बाबू ना खूप माझ्या सिरम सोबत ए शरू असं बघा दोन मिनिटं बोलायला लागलं ना तर असं करतो. बाबू दे इथे, कुठे पळतोय असं ना काय पण घेतो आणि खातो. मग कशाला झाला बाबू तू?
जेवण ते आहे फक्त पुरणपोळीचं आहे.
चलो बाबू दे इकडे, चल दे इथे मला. काय नाही ते ना घ्यायचं अशी आहे सी
ए अडवते. ए बघ, ए बाबा, एक लायन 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 नको बाई लायन.
ते सिरम खात होता तो, बघितलं का तू?
माझ्या बाबूला कोण मारत का?
सिर
ए बाबूई,
ए बाबू, हे पण डमरू वाजव, डमरू डम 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 डम. खूप हट्टी झाला हा बाबू.
ए नको बाई, हाती राजा आहे ना, हाती राजा आहे.
उई हा ना सिरम खात होता, मी तो बापची बघितलं तर सिरम खोलून खात बसलेला शाना.
तो तो म्हणून काल पण बोलली. चला चला,
तर बाबूचा पसारा एकदम डेंजर आला तर इकडे पण तिकडे पण.
हे बघ, चला
आणि काल डीमार्टमध्ये गेलेली, तो सामान भरला, तर चालली घरी. आणि मम्मीने बनवलं हे डाळ, इथं काय सगळे सगळे भाज्या सगळे डाळी मिक्स बनवून ठेवलेल्या आहेत.
वडे जरा आत्याच्या हातात दे दोन, आत्याच्या हातात दे.
आणि आत्या आलेली, आत्याच्या हाताने आत्या तोडणारे वडे. तर चला मग जाऊया टेरेसवर.
हा
तर आता आम्ही आलो टेरेसवरती आणि आता आम्ही तोडणारे वडे.
जागा इकडे कर. चला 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 चला, इकडे इकडे इकडे.
बाबू काय करते तू?
हे बघ बाप्पा करायचे आपल्याला. जय बाप्पा. इकडे काय बघ, काय ले ते मोठे हे करायला लागेल ना पाच.
आत्या करते.
थांब सुरू.
हळदी कुंकू.
हा, तुला करू जय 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 जय. अगो बाई, मम्माला दाखव, मम्माला दाखव जय जय. हे बघ मम्मा,
अरे बापले वा शलू.
जय जय केला आम्ही.
आणि इथून व्ह्यू दाखवते तुम्हाला आमच्या टेरेसवरनं. मस्त व्ह्यू दिसतो पूर्ण. खूप दिवसांनी आली मी टेरेसवरती, कारण की पहिले यायचो आम्ही तेव्हा पाणी वगैरे असं काय भरायचं ना तेव्हा. इथून पूर्ण असा न्यू रोड दिसतो मस्तपैकी. पावसाळ्यामध्ये इथून खूप भारी वाटते बघायला. आणि पावसाळ्यामध्ये ना इथे आम्ही वरती जेव्हा इकडे समोर पाणी भरायचं ना तेव्हा आम्ही इथे यायचो. आणि हे ना पहिले त्या ब्रिजवरती उभे राहायचे आणि तिथून बघायचे. सो काहीतरी वेगळी स्टोरी होती. आणि इथे खूप रील्स काढायला मी पहिले येत होती माझ्या हळदीला वगैरे. आणि त्याच्यानंतर मला दोन तीन वर्षांनी डायरेक्ट मी टेरेसवरती आलेली आहे.
तिथे पाणी असेल ना मोहिनी,
मामा कुठे गेला? पाणी कशाला हो?
हात धुवायला तिथं बादली, तिथं बादली हळदी कुंकू लावायला.
हा नाही लागून खाली म्हणून. हा तिथं आहे बघा. हम्म. जय बाप्पा करायचे हो आपल्याला, जय बाप्पा. जय डबल केलं ना त्यांनी.
मीच केलं डबल. हा ना. हा.
हा, तिला ब- बाजूचीलाही सांगितलं होतं आणि प्राचीलाही सांगितलं होतं, पण तिला बघा
नाचा नाचा
सुजाबाई. हा, ते याच्यामुळे दिसत नाही. हा
थोड्या वेळाने इथे खायला बसलाय तो थोड्या वेळाने ते.
दर बाबड्या.
धरा आता त्याची पूजा करा सगळ्यांनी. दे मी मोबाईल धरते, तू टाक.
तुम्ही
नाचो धकर टकर टकर धकर धकर टकर टकर टकर
तिकडे तिकडे
हे वडे याच्यावर टाकायचे का आता सगळ्या याच्यावर?
हम्म, हम्म. काय कपड्यावर टाकले ना पाणी सुकून जातं लगेच आणि लवकर वाळतात मग. जरा उशीर झालाय, बारा वाजताच टाकायला पाहिजे होते, पण हाय ऊन चांगलं कडक ना.
हम्म. सुकलं असतं ना मग लवकर.
हम्म. कॉटनच्या कपड्यावर लगेच निघतात, पातळ आहे ना धोतर,
हो, दर बाबड्या.
ते पप्पांना फोन लावला.
तर आणि डाळ वाटलेली ते हे होते.
हॅलो, या ना वरती टेरेसवर आहे आम्ही. हा, हे कधी तोडले होते वडे?
हम्म नाही तोडले.
वडे तोडले होते? बघते आता थोडी. <laughs> हे सुरुवात असते आमच्याकडे लग्नाची पहिली, वडे पापड. झाले ना?
चल पाच
चला आता पाच पाच घ्या सगळ्यांनी. तेव्हा इथून स्टार्ट करायचं सगळं, एक एक कार्यक्रमाचे एक गाणं म्हणायचं पूर्ण.
पप्पा आहेत का तिथे? बघ बरं, पप्पा आहेत का?
<laughs> तुम्हाला पण लावायचे ना, पाच जणी लावतात ना ते.
थांब ना ते. हा? एक मिनिट ना पिल्लू.
ए बुम बुम गाडी कुठे? बुम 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 गाडी.
बूम बूम.
या मंदिर सजवायला आलो आहे, ते सर्व फुलं काढून ओरिजिनल फुलं लावायचे. किती मी काम चालू आहे आपला. आणि आज घरी प्रोग्राम आहे, एस के ब्लॉग कंटिन्यू करेल घरना, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मित्रांनो.
ते बाबूला ना एवढी मजा आली, पण एवढी भीती वाटते ना टेरेसवर असं पोरांना एकटे सोडायला. असं वाटतं ते करायचं का हे जे मागे पळायचं.
पकड पकड मला पकड मला पकड मला पकड.
बाबू कसं व्हायचं आपल्या लग्नामध्ये? इकडे नको बाबा, वायरी आहेत, चल तिकडे.
चल इकडे चल, मला पकड
आई चल जवळ, चल इकडे नको खेळू, चल.
पकड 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 पकड.
नको मम्मी तिकडे, हा चल तिकडे चल.
आली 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 आली.
ह्याला खालीच नेलेलं बरं, पप्पांनाच घेऊन खालीच बोलव.
बोलवले त्याला.
इथे
हे आमचे जे देव असतात ना, त्याला घरचे वडे लागतात नैवेद्याला.
वडे तोडतात ते. आणि बाबूंना खूप रडायला लागला, त्याला झोप आलेली, तर ना तो लगेच झोपला पण. आणि आता मला घरी जायचं आहे, तर बघू आता कशी घरी जायचं आहे. आता बाबू तर झोपलाय, बघते तर कोण सोडायला येतं का मला. तर मग स्कूटीवरती जाते बाबूला झोपून. आली बिल्डिंगमध्ये स्कूटीवरती आणि जरा किराणा आणायचं तर थोडंसं सामान आणलं आहे. आणि बाबू झोपलाय पप्पांजवळ, पप्पांना बोलली तुम्ही थांबा त्याच्याजवळ, थोड्या वेळाने उठल्यावरती येईल बाबू पण. तर आता घरी जाते पहिले आणि जेवण बनवते पटकन. तर चला घरी आली पहिले तर दिवाबत्ती केली आणि ना आता बनवायला घेते जेवण. त्यासाठी ना बाबांना सांगितलेलं मटण आणा आणि मी बनवते सुकटची चटणी, भाकरी. आणि भाकरी पण मी येताना घेऊन आलेली. स्वतः भात लावते आणि बाबा आल्यावर ना भाजी बनवते.
तर चला मग आता पहिले ते कांदे कापून घेते मी. आणि ताई आणि जिजू येणार आहेत घरी, कारण की दादाचं पण पत्रिका छापायची. दादाच्या पण लग्नाला ॲक्च्युली Shubhamच्या याला फक्त चौदा दिवस आणि दादाच्या याला पण एक महिनाच बाकी आहे. सो दोन्ही साईडला एकदम घाई गडबड होणार आहे आमची खूप जास्त. तर आता दादाच्या पत्रिका छापण्यासाठी ते लोकं येणार आहेत, नावं वगैरे काढणारे, म्हणजे कोणाची काय टाकायची. तर दादाची पत्रिका छापून होईल आज, म्हणजे टाकायला द्यायची आहे. सो त्यासाठी ताई वगैरे येणार आहेत. तर बघू आता आवरते आणि मग बाबूला उठल्यावरती घेऊन येते. तर चला मग ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा. तर आता झालं आहे सगळं जेवण बनवून. इथे मस्त मटणची भाजी बनवली आहे. आणि ना मी मटण खात नाही, तिथे भात लावला आहे. सो त्यासाठी माझ्यासाठी बनवली चटणी आणि भाकर. तर आता पटकन मी जेवून घेते. आणि बोलले मी साडेसहाला बाबूला येताना घेऊन येतो. तर मग जेवते, थोडंसं आराम करते, कपडे वगैरे आवरते. आणि रात्री पण एकदम लेट लेट आमचं आवरतं सगळ्या काही गोष्टी, झोपायला वगैरे खूप टाईम होतो. आणि असं म्हणजे रुटीन आमचं जो डेली रुटीन आहे ना तो एकदम हे झालं आहे, पूर्ण चुकीचं झालेलं आहे. सो त्यामुळे थोडं मग मागे पुढे रुटीन झालं की हे होऊन जातं, स्किन पूर्ण खराब झाली माझी. तर आता ठीक आहे, लग्नापर्यंत थोडीशी नीट होऊन एवढीच हे करते. आता काय म्हणजे जास्त करून तरी झोप वगैरे टायमावरती झाली, पोट साफ झालं, जेवण नीट टायमावरती झालं की सगळ्या ह्या गोष्टी होत नाहीत. पण आता त्याच होतात आहेत, तर ठीक आहे जाऊन द्या, होत नॅचरल असतात ह्या सगळ्या गोष्टी.
तर गाईज फायनली झाली आमची ऑर्डर आणि आज सकाळपासून पूर्ण दिवस गेला ना किती ऑर्डर में
पूरा अख्खा दिन आज गया रे बाबा.
थक गए अभी. आता चला मग सिग्नल सुटलाय, जाऊया आता दुकानात, किटीला सोडू आणि तिकडनं आपल्या घरी.
जत्रा बघायला जायचं आपल्याला.
जत्रा इधर इधर ट्रॉफिक होतो मी नाही. मी घरी आलतो, आईस्क्रीम जेवण बिवण सर्व बनवलेलं. मी आता जेवलो मगाशी, आता जिमला जाणार आहे. थोडीसा एसकेला घेऊन जाणार आहे जिममध्ये, बाहेर बसेल वर्कआउट करेल थोडीसा.
आणि ताईं ते पण आले होते, त्या पत्रिकेचं ना आम्ही पुन्हा बनवून घेतलं आहे एका पेजवरती. आता फक्त नाव वगैरे टाकायचं बाकी आहे. बाबूशी कोण बोलते फोनवर?
काय करतोय बाबू?
तर गाईज मी दोन मिनटं ना काहीतरी करायला गेलते किचनमध्ये आणि इकडून बघते तर बघा काय केलंय. माझ्या अख्खे लिपस्टिकचा ट्रे खाली पाडून ठेवलाय आणि एक एक लिपस्टिक लावते आणि बंद करते.
काल पंपाचा मोबाईल कसा फेकला तुम्ही?
हो, पप्पांचा मोबाईल ना काल तिसऱ्या मजल्यावर खाली फेकला आणि डायरेक्ट ना फक्त आम्ही ना तिकडच्या घरात म्हणजे तिकडे कसं वरती त्याला माहीत पडलं ना बाहेर फेकायचं, इकडून अजून त्याला माहीत नाही, आम्ही खिडकी खोलतच नाहीये. शारू खातोय लिपस्टिक.
सिनेमा माझ्याकडे का आणलं डिमांडमधनं.
तर यांचे ना मसाले इकडे तिकडे पडलेले असतात, तर त्यासाठी ना यांना पुन्हा असं ड्रेस मागवलाय.
आणि बाबूने घातले बुटा वावाजाचे पंप पंप दे
आता हे देण्यासारखं काय आहे का तुला सांग मला?
पप्पाचे ते बाबू.
असं मागतो जसं काय डायरेक्ट ह्याच्यासाठीच आणलंय.
दे दे दे.
हे घे बाय पेन तुझा ना, अभ्यास करायची तुझ्या दिवस आहे. हे घे, हे घे पेन, अभ्यास कर.
अरे अभ्यास कधी दिवस आहे, घाबरेल ना तो.
ऐकतो तो सगळं मम्माचा. तर मस्त आहे ना स्टँड तुम्हाला. तर तुमचे अख्खे मसाले ठेवा, परत तुमच्या गोळ्या ठेवा, परत तुमचे ओनचं सामान ठेवा.
मस्त.
आता माझ्यामध्ये येऊ नका कांदा बटाट्यामध्ये. <laughs> तुम्हाला दाखवते कांदा बटाट्याचा ट्रे, त्याच्यामध्ये अख्खे यांनी मसाले ठेवले.
लावलाय उभं तिकडे लावलाय बेटा.
काय तर गाईज आता आमचा व्लॉग ना इथेच एंड करतो जरा.
नाही काय नाही मजाक केलं.
आता झालंय मस्त आवरून. फक्त आता स्ट्रगल खूप कशामध्ये माहिती का तुम्हाला?
आता परत
ह्या पोराला झोपवण्यात एक तास लागेल अजून झोपवायला. याला मांडीवर घ्यायलाच एक तास लागतो.
बरं ह्याच्या ह्याच्या अगोदर आज मी झोपणार आहे, एसके सांभाळलेला आता मी सकाळपासून झोपलोच नाही.
हा ना, ठीक आहे.
चल मग good night, bye, thanks so much. आपले सर्व गोळ्या, व्हिटॅमिन टॅबलेट आणि मसाले सर्व ठेवलेले आहे इथे ओव्हनच्या बाजूला. एस केने आणला माझ्यासाठी, thanks so much S K.
तुमच्यासाठी आणला कारण की तुमची वस्तू मला लय आठवण करत होते. वरती ठेवता येते का त्याला?
ओव्हनच्या नको ते प्लास्टिक आहे.
हा बसतोय ना. तर आता बाबूसाठी ना पेज बनवली आणि आजच्या पूर्ण ब्लॉगमध्ये माझा स्वराज बाबू फक्त तिकडेच दिसला तुम्हाला. आणि त्याच्यावर कसं इकडे कसं आलं तर मम्मी पप्पा मग सोडून गेले त्याला खाली. आणि नंतर मग आता तो झोपलेला आलेला लगेच, म्हणून आम्ही ब्लॉग शूट नाही केला. आणि हे पण थकलेले, तर हे पण झोपले थोड्या वेळ. तर एकदा चालू केला आणि मग काय करतोय बघा ना एकदा, बघा ना एकदा, दाखवा ना एकदा.
हे कसं चालू करायचं मोबाईल? गोल गोल फिरवतो ना,
माझा मोबाईल हालत बघ. लोकांना वाटत असेल ऑनलाईन आहे व्हॉट्सअपला इंस्टाला, पण रिप्लाय का नाही करत आहे. इकडे
गाणं आवाज येतोय.
बघा दोन मिनिटं जरी मोबाईल घेतला तरी दे दे बोलतो. म्हणजे माझं काय हायका नाही बाबा आधी करेल. हे बघा खाली बघा, खाली बघा.
घेतला मोबाईल, बसला खाली आणि
आता बघा आता फिरवेल कचा कच कचा कच.
त्याला वाटतं ते भिंगरी आहे.
<laughs> तर आजचा ब्लॉग ना खूप सुंदर होता, पण आज हे ना खूप मिस केलं मी. बाबू पण नव्हता, हे पण नव्हते. खूप दिवसांनी आज घरामध्ये एकदम सुनं सुनं वाटत होतं दुपारचं मला. खूप वेळ झाला असं. तर हे बोलले चल थोडं थोडंसं बाहेर जाऊन आणतो. पण बाबूचं थोडंसं सामान घ्यायचं, सरलॅक वगैरे ते घेऊन येतो आम्ही. तांदूळ पण संपलेत. तर काल पण डीमार्टमध्ये सामान घेतलं, ते सगळं लावायचं बाकी तुम्हाला माहिती आहे.
हम्म.
आणि तुमच्यासाठी एक गोष्ट मागवली, ती तर जॉईन करून बघा.
ते करतो मला मस
आणि पेरी पेरी मसाले वगैरे पण घ्यायचे ना तुम्हाला,
मसालेच नाही बा माझ्याकडे आता. कुठे आता घेऊन काय फायदा नाही, आता लग्नाच्या गडबड राहणार ना, काही खाण्यापिणं होणारच नाही नीट ना, मुश्किल आहे.
थोडंफार तरी करा ना. ठीक आहे. मग ते ट्रे कशाला मागवायला सांगितलं मला?
राहून दे, खराब होणार आहे का?
मग मला मोबाईल नवीन घेऊन देईल ना?
का
हा मोबाईल कंडिशनमध्ये नाही वापरण्यात जात.
घे घे मोबाईल घे, नको मोबाईलच्या माझ्यावर मागे एकदम.
इंस्टाग्राम खोलून बिलून डायरेक्ट कटबीट केलाय. तर गाई जाताना फक्त आज ते वडे तोडायचा कार्यक्रम असतो.
काय कार्यक्रम होता आज घरी?
म्हणजे ते वडे म्हणजे सगळ्या डाळींचं मिक्स पिठाचं ते बनवतात.
वडे
ते आमच्या कुलदैवतला तेच नैवेद्य दाखवा लागतो घरी बनवलेला. तर ते वाळत वगैरे टाकलं टेरेसवरती जाऊन आम्ही, आणि ना ते देवाला दाखवणार. तर तुम्हाला माहिती आहे मोजून किती दिवस राहिले? आजची चार तारीख समजा गेली, पाच तारीख, फक्त दहा दिवस लग्नाला राहिले. त्याच्यामधले पण तीन दिवस आपण गावाला येण्या जाण्यामध्ये जाणार.
आणि माझे आउटफिट अजून सिलेक्ट नाही झाले, मला तेच टेन्शन आहे. तर माझे कपडे कधी घ्यायला जायचे तुम्ही सांगा. हां कधी?
सांगू उद्या.
माझं तुम्हाला वाटत असेल हिने सरप्राईज ठेवलं, असं काहीच नाही. ॲक्च्युली माझं अजून डिसाईडच नाही झालं काय घालायचं आणि काय नाही, पण बघूया लवकरच. असं गावाला जाऊन आल्यावरती एक तर बघूया ना, आता आत्ता बघूया. बदलापूरला जाईल मी एकदा, तिथे कपडे घेईलच.
थांब ना मी कुठं.